हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सर्वांना दिवाळीच्या, लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना ही दिवाळी खूप खूप आनंददायी आणि भरभराटीची जावो. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 8 आणि आमच्या अंघोळ्या वगैरे सगळं झालेलं आहे. मी देवाची पूजा करून देवाला नैवेद्य दाखवला आहे सर्व फराळाचा आणि आता आम्ही सुद्धा आता फराळाला बसू आणि त्यानंतर मी जेवणाला सुरुवात करणार आहे. तर मी आज जेवणामध्ये स्पेशल काय बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. मी दाराला तोरण वगैरे सर्व घरी बनवले, आमचं लावून वगैरे पण झालंय, ते सुद्धा मी दाखवेन. आधी बोल, दिवाळीच्या
दिवाळीच्या
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार कर सगळ्यांना.
नमस्कार.
इथे मंदार आहेत, ते सुद्धा रेडी झाले आहेत मस्त. उठण्याने आम्ही सगळ्यांनी अंघोळ केलेली आहे. इथे कारेटा काही मिळत नाही.
आम्हा सर्वांकडून दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना ही दिवाळी खूप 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 छान जाओ. तर आता मी सकाळी अशी रेडी झाली आहे. नॉर्मल साधा कुर्ता घातलेला आहे मी, नायरा कटचा कुर्ता घातलेला आहे आणि असं मी सकाळी सिंपल कुर्ता घालून रेडी झालेली. इथे मी देवाला संपूर्ण फराळाचं नैवेद्य दाखवलं आहे. प्राचीन हिंदू साहित्यानुसार असं म्हटलं जातं की नरकासुराचा वध श्रीकृष्ण, सत्यभामा आणि काली या तिघांनी आजच्या दिवशी केला होता. त्याच्या वधानंतर नरकासुराने कृष्णाकडे वर मागितला होता की जो कोणी या दिवशी सकाळी मंगलस्नान करेल त्याला नरकाची बाधा होऊ नये. श्रीकृष्णाने सुद्धा त्याला वर दिला. त्यानुसार नरकात जाण्यापासून वाचवणारे पवित्र आणि मंगल स्नान या दिवशी करण्याची प्रथा आहे. म्हणून या दिवसाची पहाट धार्मिक अनुष्ठान, उत्सव आणि आनंदाने साजरी केली जाते. तर आता आम्ही सगळे मिळून फराळाला बसलेलो आहोत तिघे पण. तुम्ही बघू शकता, इथे मी सर्व फराळ काढलेला आहे. फराळामध्ये मी सगळं घरी केलेलं आहे. बेसनाचे लाडू, रवा बेसनाचे लाडू, चकली, त्याच्यानंतर हे करंजा, साठ्याच्या करंजा आहेत, त्याच्यानंतर नानकटाई, शंकरपाळी, या गव्हाच्या मी ज्या शंकरपाळ्या केल्या त्या आणि शेव. यातली ही शेव रेडीमेड आहे आणि हे स्वीट रेडीमेड आहे. बाकी सगळं होममेड आहे. आणि हा पातळ पोहे, कुरमुरा आणि कॉर्नचा चिवडा, असं आम्ही सगळं आणि चहा, आरवीचं दूध वगैरे असं सगळं आमचा आता नाश्ता.
कॉफी आहे.
ओके, कॉफी आहे. आणि आम्ही आता नाश्ता करायला बसलेलो आहोत. तुम्ही पण सगळे आपल्या आपल्या घरी मस्त मस्त फराळ करत असाल, सगळे एकत्र बसून आणि छान छान फटाके फोडत असाल. तर आम्ही सुद्धा आता नाश्ता करतोय फराळाचा. तर आता वाजलेले आहेत 11 आणि मी आता जेवणाला सुरुवात करते. तर मी आज जेवणामध्ये काय स्पेशल मेनू बनवते ते मी सांगते. तर मी आज केलेला आहे पुरणपोळीचा बेत. तर पुरणपोळीचा बेत मी यासाठी आज केलेला की इथे आल्यापासून पुरणपोळ्या मी अजून केल्याच नाही आहेत. तर म्हटलं आता लक्ष्मीपूजनाला गोड असं काय करायचं, तर म्हटलं की पुरणपोळ्या करूया आपण. तर मी पुरण करून ठेवलं होतं, म्हणजे फ्रीजमध्ये व्यवस्थित घट्ट होतं. तर मी काल पुरण करून ठेवलं होतं. आणि तर आता इथे मी भात लावलेला आहे कुकरला. मी कुरडया फ्राय करणार आहे आणि पुरणपोळ्या मी आता गरम गरम करायला घेणार आहे. त्याआधी मी कटाच्या आमटीला फोडणी घालून घेते. तर त्याच्यासाठी मी आता इथे राई जिऱ्याची फोडणी देऊन कांदा, टोमॅटो असं सगळं टाकणार. त्याच्यानंतर आपल्या घरचेच मसाले आणि मी प्युरी बनवून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर या सगळ्याची मी इथे तयार ठेवलेलं आहे आणि इथे कट काढून ठेवलेलं आहे मी. आणि आपलं घरचं जे वाटण असतं तेच वापरून मी हे करून घेणार आहे कटाची आमटी. आणि त्याच्यानंतर मग गरम गरम मी पुरणपोळ्या करायला घेणार आहे. ते मस्त अशी कटाची आमटी झालेली आहे.
आमटीची रेसिपी मी नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेन. यावेळी घाई होती, त्यामुळे नेक्स्ट टाईम नक्की करेन. इथे मी पुरणपोळ्या करायला सुरुवात केली आहे. पुरणपोळीसाठी मी नॉर्मल आपल्या चपातीसाठी आपण जसं गव्हाचं पीठ मळतो तसंच मी मळून ठेवते. पुरण हुंद्यामध्ये भरल्यानंतर मी त्याला हाताने दाब देऊन सगळीकडे पसरवून घेते, जेणेकरून पुरण पूर्ण पोळीभर पसरलं जातं आणि त्यामध्ये जे काही हवेचे बबल्स असतात ते निघून जातात, ज्याच्यामुळे लाटताना पोळी फुटण्याची शक्यता कमी होते. अशा प्रकारे मी व्यवस्थित लाटून घेते. तुम्ही बघू शकता, इथे लाटताना माझी पोळी अजिबात फुटलेली नाही आहे, व्यवस्थित लाटता येते. मी दोन्ही बाजूला छान असं तूप लावून खरपूस अशी पुरणपोळी भाजून घेते. तुपामुळे पुरणपोळीला खूप छान स्वाद येतो. आता मी पुरणपोळ्या करून माझ्या फक्त कुरडया फ्राय करायच्या बाकी आहेत. इथे बघू शकता, छान अशी पुरणपोळी भाजलेली आहे मी.
सर्व जेवण तयार झाल्यावरती मी सर्वात पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवला. त्यानंतर पुरणपोळी आणि आमटी आमच्या शेजाऱ्यांनाही देऊन आले. आम्हीसुद्धा जेवून घेतलं आणि सर्व आवरून घेतलं मी. त्यानंतर मी रांगोळी काढायला बसले. वेळ कमी होता, त्यामुळे मी अगदी छोटीशी जशी जमेल तशी रांगोळी काढून घेतली. संध्याकाळी आम्ही पूजेसाठी तयार झालो आणि मग पूजेला सुरुवात केली.
अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्या निवासासाठी स्थान शोधू लागते. जेथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त, गुणवती व पतिव्रता स्त्रिया असतात त्या घरी लक्ष्मीला वास्तव्य करण्यास आवडते असं म्हटलं जातं. म्हणून आपण अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मीपूजन करतो आणि इथे आमची ही पूजा आता पूर्ण झालेली आहे. इथे मंदारने झेंडूचं तोरण लावलेलं आहे, जे मी सकाळी घरीच बनवलं होतं. त्यानंतर इथे मी दिवे लावले आहेत रांगोळीजवळ आणि पुन्हा मी आजसुद्धा छोटीशी साखळी काढलेली आहे आणि दोन दिवे लावलेले आहेत. इथे मी घरामध्ये सुद्धा आर्टिफिशियल गोंड्याच्या माळा लावलेल्या आहेत. त्याखालीच आर्विक आणि मी छोटंसं दिवा आणि कंदील पेपरवर्क आणि कलरिंग करून लावलेला आहे. घरामध्ये काही फोटोज काढून आम्ही त्यानंतर खाली उतरलो. आमच्यासोबत आमच्या बिल्डिंगमधले आमचे नेबर्ससुद्धा होते आणि तुम्ही बघू शकताय किती इंडियन्स होते जे दिवाळी सेलिब्रेट करायला, फटाके फोडायला खाली आले होते. भरपूर गर्दी होती आणि खूप जास्त फटाके वाजत होते. ते बघण्यासाठी इतर लोकही तेवढेच उभे होते आणि खूप जास्त आनंद झाला की भारताबाहेरही राहून आपण आपले सण मागे सोडत नाही, तितक्याच ऊर्जेने आपण ते साजरे करतो. ते सुद्धा दुबईमध्ये बरेच रिस्ट्रिक्शन असूनसुद्धा भारतीय आपले सर्व सण इतक्या उत्साहाने साजरे करतात. खरंच खूप छान वाटलं. खालीसुद्धा आम्ही एकत्र सर्वांनी बरेच फोटोज काढले. अशा प्रकारे आमचा भारताबाहेरील दुबईमधला पहिला दिवाळीचा सण खरंच खूप छान साजरा झाला. खूप छान वाटलं आम्हाला सर्वांना.
आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Once again, happy Diwali to all. Bye.